नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बायोझाईम बायोस्टॅट कंपनीचं बोरान आणि चिलेटेड कॅल्शियम याविषयी, या एकत्रित कॉम्बिनेशनविषयी चर्चा करणार आहे. ही तिन्ही औषधं आपल्याला एकत्र करून डाळिंब बागेमध्ये कळी अवस्थेत कॅप्सूल निघत असताना आपल्याला हा स्प्रे घ्यायचा आहे आणि साधारणपणे या स्प्रेमुळं आपल्याला मोठ्या प्रमाणात त्याच्यापासून फायदा पण होणार आहे. यामध्ये बायोस्टॅट कंपनीचं बायोझाम येतं क्रॉप प्लस म्हणून, ते आपण स्प्रेसाठी 2 mlनं पण वापरू शकतो. आम्ही 1.5 मिलीनं त्या ठिकाणी त्याचा स्प्रे घेतलेला आहे. त्याचबरोबर बोरान 1 ग्रॅमनं घेतलेला आहे आणि चिलेटेड कॅल्शियम 1 ग्रॅमनं घेतलेला आहे. आणि हे एकत्रित करून बायोझाईम, बोरान आणि चिलेटेड कॅल्शियम याचा स्प्रे आपली बाग गुंजा निघत असतील, त्याचबरोबर कॅप्सूल अवस्थेमध्ये असेल तर त्यावेळेस आपल्याला याचा मोठ्या प्रमाणात फायदे मिळणार आहेत. आता आपण एक एक करून बघूया. चिलेटेड कॅल्शियम आणि बोरॉन ह्याचं एकत्रित आपल्याला कॉम्बिनेशन घेण्याचं कारण होतं की यामुळे निघणारी जी आपली कळी होती ती बागेमध्ये कुठेतरी आपल्याला चौकीमधून निघणारी वाकडी कळी निघताना दिसत होती. पुढे जाऊन ते काय व्यवस्थित सेटिंग पण होत नाही, पुढे त्याची साईज होत नाही, तो माल शेवटपर्यंत टिकत नाही. ते आपल्याला नुकसान टाळण्यासाठी ड्रीपमधूनही कॅल्शियम, चिलेटेड कॅल्शियम ड्रीपमधून घेतलेलं कधीही योग्य, कारण तेलकटचा जर प्लॉट असेल तर अशा वातावरणामध्ये किंवा अशा प्लॉटमध्ये शक्यतो कॅल्शियम नायट्रेटऐवजी जर चिलेटेड कॅल्शियमचा थोडक्या प्रमाणात वापर केला आणि त्याबरोबर बोरॉन, तर आपल्याला ते पण टाळता येते. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये निघणारी कळी ही सशक्त आणि चांगली सुदृढ निघत असते. त्याचबरोबर आता त्याच्यामध्ये आपण बायोझाईम घेतलं आहे. बायोझाईमचे अनेक फायदे आहेत. ते ड्रिपने आपल्याला सोडता येते आणि फवारणी करता येते. ते घेतल्यामुळं चौकी आपली चांगली येते. हे बायोस्टॅटचं बायोझाईम घेतल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी कळी निघण्यासाठी पण मदत होते. ती समुद्र शेवाळ्याचा अर्क त्याच्यामध्ये असल्यामुळं, सीवीड चांगल्या क्वालिटीचं असल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी डाळिंब बागेमध्ये चांगल्या पद्धतीची ग्रीनरी येते. त्याचबरोबर निघणारी कळी पण चांगल्या पद्धतीची मिळते.
जो काय बायोटिक स्ट्रेस आपल्या झाडावरती कधीकधी जादा स्प्रेचं प्रमाण झाल्यामुळे पण येऊ शकतो, तर त्याच्यातूनही बाहेर काढून फोटोसिंथेसिसचं काम यामुळे चांगलं होऊ शकतं. आणि त्यामुळं आपण ते 250 मिली बोरॉन 250 ग्रॅम आणि चिलेटेड कॅल्शियम 250 ग्रॅम हे एकत्र करून त्याची फवारणी आपल्या प्लॉटमध्ये कळी अवस्थेत प्लॉट असताना घेतलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही बायोझाईम जे आहे ते 250 ml 250 ml ऐवजी त्या ठिकाणी 2 मिली प्रति लिटर यामुळे या पद्धतीने 400 mlपर्यंतसुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता. आणि ही एकत्रित स्प्रे केल्यामुळं आपल्याला त्याचे चांगले फायदे मिळणार आहेत. फक्त तेलकटचा प्लॉट असेल तर कॅल्शियम नायट्रेट वापरायचं की नाही किंवा कॅल्शियम चिलेटेड कॅल्शियमचा वापर करायचा का नाही हे आपण अगोदर एकदा त्याच्याबद्दल थोडासा विचार केला पाहिजे, कारण पुढे जाऊन त्याला ॲक्टिव्ह करण्याचं काम या माध्यमातून होत असतं. पण चांगली कळी आणि हे सदृढ बनवण्यासाठी या औषधाची आवश्यकता आहे. माहिती आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.